हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, हो का जम्पर शिवायचं होतं मला. अं, काल तर मशनीचं तुम्ही तर बघितलं काय झालं होतं, केली कशी बशी काढून नीट हो का. आता अर्धा जम्पर इथं म्हणजे शिवलेलं आहे मी थोडं. मला तर टेन्शन आलं होतं की कसं व्हायचं. मशीन तर पॅक करून ठेवली होती पुरींनी. मी काल तालुक्याला गेली होती तुमचं दाजीन मी, तवर पुरींनी आहे ना मशनीचा कार्यक्रम इथं राबवून ठेवला होता. त्या मोठ्या पुरीनं शिलाई मशनीवर बसली होती. त्या दिवशी मी तिला शिकवत होती मशीन. मग आता मी असल्यावर शिकवत होते, मग तिनं मी गेल्यावर मिशन चालू केली आणि मिशनीचं सगळं कार्यक्रम राबवून ठेवला, ही करून ठेवली, पॅक करून ठेवली मशीन.
ते कपडे शिवत होती, तिला आंघोळ करायची होती आज.
हा, आणि मिशनच पॅक करून ठेवली. काय सांगायचं भाऊ बहिणीनं, मशीनच चलत नव्हती. मी म्हणलं आल्या आल्यावर मी मिशनीवर बसली तालुक्यावरून आल्यावर, तुमचं दाजी गेलं कामाला आणि मी काम केलं, शिलाई काम चालू. तर काय सांगायचंय भावा बहिणीनं तुम्हाला, मशीन दोरा धराना. मी म्हणलं असं काय होतंय बरं, तडा तर तोडायला लागलं नुसतं मशीन. तर मशीन पॅक झालेली होती. एक तर ती चालली हीच मोठं म्हणायचं, नुसती दोरा नव्हती धरत, नाही तर लॉक होती डायरेक्ट, पळतच नाही पुढं मशीन. शिवण्याचं चाललंय झाडलोट. अपूर्वाला लावलाय चहा करायला. तर भावा बहिणीनं काल धाकट्या भावाचा एक व्हिडिओ बनवला, एवढ्या मोठ्या बहिणी असून काय फायदा, राख्या बांधायला सुद्धा आल्या नाही त्या. बघितला मी व्हिडिओ, पण राख्या बांधायला तर मी कवा एवढी आवराजून तर जातच नाही, तुम्हाला माहित आहे. रक्षाबंधन ही एक लय महत्वाचा, बहीण भावाच्या नात्यासाठी एक लय महत्वाचा आणि काय म्हणतात आपुलकीचा सण आहे रक्षाबंधन. बहीण भावासाठी एक आटूट आटूट म्हणजे असं तुटायला लागलेला दूर अशी बांधून ठेवणारं एक नातं आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन झालं, भाऊबीज झालं, पण काय लोकांच्या म्हणजे आता आमच्या भावंडांच्या नजरेत तो फक्त एक रक्षाबंधन म्हणजे हातात बांधायचा एक धागा, हे महत्व देतात त्याला. तर रक्षाबंधन म्हणजे आपण रक्षाबंधन ही कशासाठी धागा बांधल्या जातो हातात, ह्याचा आधी मी म्हणते अभ्यास घेतला तर भावंडांसाठी पण चांगलं होईल. कारण की रक्षाबंधन ही कशासाठी आहे तर भावानी बहिणीची रक्षा करावा.
तिच्या प्रत्येक तिच्यावर जर कुणी वाईट नजर टाकून जर तिच्याकडे बघितलं तर भावाचा हात पाठीमाग रक्षा करण्यासाठी बहिणीची सतत उभा असावा. बहिणीचं जीव जी बी बहिणीवर संकट येतील त्या संकटात भावाचा अर्धा वाटा म्हणून भावाने खंबीरपणे साथ द्यावा. रक्षाबंधनचं नातं म्हणजे रक्षाबंधनचं महत्व ही कळत नाही आणि रक्षाबंधन नुसती सण साजरा करायचा तर ह्यातलं तर कुठलंच कर्तव्य आमच्यात ही होत नाही, काय म्हणतात निभावल्या जात नाही ती कर्तव्यात जाऊन द्या. मी म्हणती रक्षा तर लांबच राहिली, लांबच्या अँगलनीच राहिली रक्षा, बहिणींची रक्षा. त्याच्यामुळं रक्षाबंधन सण ह्यो सगळ्या बहिणींसाठी जरी स्पेशल असला, आपल्यासाठी स्पेशल आहे, पण आपल्या काय म्हणतात नशिबात काय म्हणतात प्रेम नाही म्हणायचं ती. त्याच्यामुळं आम्ही काय जास्त मी तर काय वर लोड घेत नाही ह्या गोष्टीचा ज्यादा भाऊ बहिणींनो.
चालली, चालू झाली हो.
रक्षाबंधन भाऊबीज हा हा
मच्छर मारायला लागली त्यातली.
लागले ना
हा अगं, त्याच्यात मच्छर गुतून बसले.
नाही, तुटलंय इथं, तिथं तुटलंय मम्मी बॅट.
शिवण्या काढती झाडून हो का असं.
ती निघाले तार,
हं
ती वाजतय.
काय शिवण्या चालली झाडलोट. तर चला भाऊ बहिणींनो, रक्षाबंधनला सगळ्या बहिणी गेल्या असतील कालच, राख्या बी बांधल्या असतील भावांना.
नाही, मच्छर आहे तिथं.
तर असू द्या, आपलं तर ह्या नात्यावरनं कधीच विश्वास उडालेला आहे. आताच नाही, आता एक लग्न झालंय म्हणजे जाऊ द्या, पण लग्नाच्या आधीपासूनच ह्या नात्यावर आपला म्हणजे जसं कळतंय असा तर माझा तर विश्वास राहिला नाही कुठल्या नात्यांवर. मी तर सगळं नाती तुम्ही तर बघितली ही केल्यात, चांगली बोलली तर जवळ करायची, नाही तर का कोणत्याच नात्यावर काय घेणं देणं नाही आपल्याला, असं धरून चालते. पण ज्यावेळेस दुसऱ्या बहिणी अशा भावंड म्हणजे असं त्यांचं एका म्हणजे भावा बहिणींचं एक नातं, एक प्रेम, एक आपुलकी, काल प्रत्येकाचं प्रत्येक म्हणजे बहिणींचं आणि भावाचं आहे ना टेटस सगळं रक्षाबंधनचं आहे. तर आपण राखीच बांधाय नाही म्हणल्यावर आपण म्हणजे आपला विषयच येत नाही. मी कवाच टाकत नाही ते रक्षाबंधनचं टेटस हे, कारण की आपला विश्वास तर कधीच गमावलेला आहे ह्या गोष्टींवर.
तर असू द्या भाऊ बहिणींना, ज्यांचे भाऊ चांगले आहेत, ज्या बहिणींचं जे मी तुम्हाला म्हणलं असं खंबीरपणे बहिणींच्या मागं असं उभा राहणार, त्या बहिणींनी भावाची साथ कधी सोडू नका, त्या भावांनी बहिणींची साथ कधी सोडू नका. एवढीच मी एवढंच मी बोलन आणि महा महादेवापाशी प्रार्थना करन की त्यांचं त्यांचं नातं हे अटूट असं कायम बांधून ठेवलेलंच राहावं बहीण भावाचं. तर असू द्या, चला आता चहा पिते मी. आज जरा मी उठली होती सकाळी, पण माझी कंबर दुखत होती म्हणून परत झोपली. अपूर्वाला चहा करायला लावला होता.
पिल्लू जायचं सकाळी उठूनच बसलेली सोफ्यावर.
असं ना ती ही कर, इथलं झाडून काढ. शिवण्याला लावली झाडून काढायला. म्हणलं चला, काल मी एक व्हिडिओ टाकला तुमचं दाजीन मी गेलती तालुक्याला, तालुक्याला गेले आणि परत आल्यावर परत काय मी व्हिडिओ टाकलाच नाही भावा बहिणींनो. लाईव्हला आली बोलाय तर मला झालं टेन्शन त्या मशनीचं. परत बडबड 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 केली पुरीला आणि परत लाईव्ह बंद केलं. बोलूच वाटेना कोणाला, एखाद दिवस असा डोक्यावर परिणाम होतो, मग बोलू वाटत नाही. नाही बोलली कोणाला. इथं ठेव. चहा केला पोरीने. हे टाकलं का त्यात दूध टाकलं?
हं? हा, मग दूध नाही तर काय आहे?
वत ना, नाही दूध वरून वतलं का म्हणते, वत ना मग.
नाही, मला वाटलं हे निघलंयच काय ना,
नाही निघलं.
ती तसंच आहे पण.
शिवण्या राणी मोटर चा ती चालू आहे वाटतं बटान, तिकडे जाऊ नको त्या मोटरीकड, खरखराच मिशन चालू होईल.
गड्डे
खुर्ची उचलू काय का उठू इथून?
उचल खुर्ची पण.
अयो शिवण्या राणी, हा अरे देवा, शिवण्या राणी आमची, पिया राणी, अपूर्वा राणी. एखाद दिवस लय मला टेन्शन मध्ये घालावत्यात भावा बहिणीनं रागाला, आणि इतकी बडबड बडबड करायला लावत्यात की त्याचं नाव तीच. मग कशा अशा धरून आणल्यावानी मुड्यावानी गप्प बसते त्या माया पुढं. उरक ना उरक, ती घे झाडून फॅन लाव इथं. स्टूल दे अपूर्वा इकडे ते.
हे ही वरती घे ना, बाजूला घे ना.
का चहा प्यायला या भावा बहिणीनं, चहा पिते आता.
बाजू.
खुर्ची उचल ना अपूर्वा ते.
शिवून
आता दोन दिवस होती सुट्टी, त्यांना म्हणलं बहिणी बहिणी एकीमेकीला राखी बांधा, भाऊ असावा म्हणूनच नियम आहे राखी बांधायला.
मम्मी.
आ सांगा जरा, बहिणी बहिणीची एकीमेकीची रक्षा करायची.
राख्याच नव्हत्या अगं,
होय भाऊ बहिणीनो, भाऊ असावा म्हणून नियम आहे का?
राख्याच नव्हत्या, राख्याच नव्हत्या.
आणायला हो संध्याकाळी पप्पाला. मस्त पंधरा दिवस असतं रक्षाबंधन. आमच्या तिघ्या बहिणी बहिणीचं रक्षाबंधन साजरं होईल भाऊ बहिणीनो. ते आमच्या बहिणी बहिणीचं म्हणजे सॉरी माझ्या लेकींचं, बहिणी बहिणींचं. होय,
हम्म.
तिघी बहिणी बहिणी एकीमेकीची रक्षा करायची. करताल ना?
करतो ना.
हा. झाडून एकीमेकीला मारायचं नाही. <laughs> कळलं का?
तो त्या दोघी मला लय मारतात नुसतं.
हा, तू पण काय कमी नाहीस, सारखी तिला मारतीस, मला काय माहिती नाही का काय?
तिला मारत नाही मी, नुसती खवळते तिला आहे ना. नुसतं असं जरी हात वर केला ना तरी ती येऊन हानती लगेच सापक्यास.
होय,
मला मला हानती.
हा, सापकीने हानती येऊन.
उरक उरक काढ झाडू.
मग मी काय गप बसू, गप बस काय.
झाडलोट चालली बघा.
आणि तिला हाणलं ना मी लगेच ही येणार धावून मला हाणायला, डाक्यात हाणायला, धपा धपाक धपाक हाणती लगेच.
मला तुम्ही एकीमेकीला हाणताना दिसत, तुम्हाला अशा मारती का नाही मी तडा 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 तुडावते.
तू नसल्यावर घरी,
थांब
तू नसल्यावर घरी लय फायदा घेतात.
तुलाच नाही माहित मम्मी.
बर, उरक उरक, झाड पटापटा आवरून घे, पटापटा काम.
ती एकदा बघ, ती पांढरं मांजर नाही का, त्याला पिल्लू झालं, त्याने सापळात नाही उचललेलं.
हम्म.
त्या पिल्लू काय आणि ह्यांना गेलता आणि ही पण आली बर का. आणि है ना पिल्लू त्याने त्या पिल्लाला घेतलं आणि.
बरं असू द्या, चला भाऊ बहिणींनो, झालं आता चहा पाणी पिती, जंपर शिवायचंय मला. तर परत एकदा सगळ्या बहिणींना मी रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. रक्षाबंधनचा सण आमच्या बहिणींसाठी आनंदाचा जावो आणि त्यांच्या भावांनी सतत त्यांच्या पाठीमागं कधी पण त्यांच्या वाईट वेळ असू द्या, त्यांचं सुख असू द्या, दुःख असू द्या, खंबीरपणे त्यांना साथ देवो, हीच भोलेनाथ चरणी तुमच्या पूनमताईची प्रार्थना. आणि बहीण भावाच्या नात्यातला प्रेम गोडवा असाच कायम तुमचा राहो, ज्या बहिणींचा हाय त्या. ज्या बहिणींना भाव असून नसल्यासारखं आहे त्यांचं काय, आपण काय त्यांच्या पुढं आपले म्हणजे आपण नाही काही करू शकत भावा बहिणींना, बरोबर का नाही? तर चला बाय बाय सगळ्यांना. का पीती चहा गोकुळ दुधाचा हाय, गोकुळचा पुडा आणला होता. Bye bye.